मी आजही जोरेबाई समजावलं मला ओबीसीतून या कारण हा वेळेस मराठवाड्यातला कुणवी उभी मराठा समाज हा ओबीसी होता हे मला माहित आहे दोन महिन्यापूर्वी दो तीन महिन्या चार महिन्याच्या पूर्वी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली आणि त्या बैठकीमधला मसुदा काय ठरला त्याचं प्युअर काय ठरला काय आपला की ज्या वेळेस तुमची मागणी आली की कुणबी म्हणून ओबीसी आंदोलन ओबीसीना आरक्षण देण्याची त्यावेळेस जे दाखले मागितल्या गेले त्यावेळेस कोणी मागितले त्यावेळेस कमिशनरला त्याचं अध्यक्ष केलं गेलं पण ते मिटिंग एकही झाली नाही चार महिन्यात एकही मिटिंग झाली नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे माझी इच्छा आहे माझी भूमिका मी माझ्यासाठी आलो एक ओबीसीचा नेता म्हणून विरोधी पक्षाचा नेता म्हणून एक काँग्रेस कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका आहे तुम्हा सगळ्यांना मराठा सगळ्या समाजा विशेष करून विशेष करून या मराठवाड्यातील जो निदामाच्या काळात पूर्वी म्हणून होते तुम्ही घेतला नाही विदर्भातल्या लोकांनी घेतला त्याचा आनंद घेतला त्याचा म्हणजे त्या आरक्षणाचा फायदा घेतला तुम्ही घेतला नाही पण आजही आमची भूमिका आहे की महाराष्ट्रातील ओबीसी समाजांना आपल्या मराठा समाजांना ओबीसीतून आरक्षण द्या ही माझी भूमिका आहे हे होते विजय वडेट्टीवार विजय वडेट्टीवार हे मनोज जरांगे यांना आंतरवाली या ठिकाणी भेटण्यासाठी आले होते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भाने उपोषण सुरू केलं असता ते या ठिकाणी भेटायला आले होते आणि भेटायला आल्यानंतर आम्ही देखील तुमच्या सोबतच आहोत असं यावेळेस सांगताना ते थांबले नाहीत त्यावेळेस राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं सख्य होतं परंतु कालांतराने हे सख्य बीमोड परिस्थितीमध्ये आलं आणि पुढे या सगळ्या घटनाक्रमामध्ये काय काय घडलं हे सगळ्यांना माहिती आहे आणि आता त्यावरच विजय वडेट्टीवार यांनी मनोज जरांगे पाटील यांची जी भेट घेतली होती त्या भेटीच स्पष्टीकरण सचिन हावळे पाटील आपल्याला देतात बघूयात ते काय म्हणतात जय शिवराया मी सचिन हावळे पाटील विजय वडेट्टीवार जे आहे ते संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांच्यावर खालच्या पातळीची टीका करीत आहे वेगवेगळे त्यांचे बाईट हे समोर येत आहे आता ते म्हणले की जरांगे स्वतःला देव समजू राहायला बरेच काही वल्गना त्यांनी केल्या आहे जरांगेशी एकूणच जे समर्थन मिळालं मला त्याला असं वाटत की मी देव झालो त्याच्या डोक्यात एवढी हवा गेलेली आहे की त्याला वाटत की आता आकाशाला माझी माझ्या एवढा नेता कोणीच नाही सर्व मीच आहे म्हणजे देवय मीच आहे दानवय मीच आहे रावणही मीच आहे ना मीच आहे असं सगळं वाटायला लागलं या भावनेतून ते बोलत आहेत ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करायला लागले संपवून टाका परवा करू नका म्हणजे मारून टाकायला लागलं काय मराठीच्या मराठा तरुणांना हे असं उष्कावणी देऊन त्यांना चिथावणी देऊन काय ओबीसी लोकांना मारून टाका असा आदेश द्यायचा की त्यांना ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करतायत काँग्रेस मराठ्यांना उभी केली अरे सगळे मराठ्यांनी उभी केली काँग्रेस सगळ्या समाजांनी उभी केली मराठा समाजही होता ओबीसी होता आदिवासी होता दलित होता अल्पसंख्याक होता सगळ्यांचं समर्थन लागलं आणि मराठ्यांच्या आरक्षणाला ते टार्गेट करायला लागले काँग्रेसचे ते मोठे नेते आहेत काँग्रेसला उतरती कळा लागलेली आहे काँग्रेसकडे ना मराठे राहिले ना ओबीसी राहिले त्यांनी उलट जर हा सहा कोटी मराठ्यांचे आशीर्वाद जर घेतले असते तर काँग्रेसला चांगले दिवस आले असते पण विजय वडेट्टीवार यांनी ठरवलेलं आहे की काँग्रेसला संपवायचं आणि त्यामुळं त्यांचं जे कालचं वक्तव्य आहे जरांगे पाटलावरचं त्यामुळं मराठा समाजात तीव्र नाराजी पसरलेली आहे सध्या जे या सरकारने आपल्याला आरक्षण दिलेलं आहे है। हैदराबाद गॅजेटनुसार ते हे या बी जे पी सरकारनं लागू केलं ज्यांच्या विरोध आपण भांडत होतो आणि त्यांच्याकडून ते कबूल करून घेण्यासाठी त्यांच्याकडून पूर्ण करून घेण्यासाठी यांनी मनोज जारांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिला होता आणि त्यावेळेला हेच यांचंच वक्तव्य वडेट्टीवार यांचं आपण आत्ता बघितलं त्यामध्ये ते म्हणतायत की जो निजाम होता त्याचा जे है हैदराबादचा जो कायदा होता हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही वडेट्टीवार यांनी ही दिलेली हे बाईट बघू शकता आपण यामध्ये कुठलंही मिक्सिंग आम्ही केलेलं नाही आता पुन्हा ते म्हणू शकते की हा आवाज माझा नाही आहे त्या लक्ष्मण हाकीसारखं जसं लक्ष्मण हाकीचं मागे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती माळी समाजाविषयी त्यांनी जे वक्तव्य केलं होतं आणि नंतर ते म्हणले तो आवाज माझा नाही असं विजय वडेट्टीवार पुन्हा म्हणू शकतात पण हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल त्यांनी काय म्हणलं होतं ओरिजिनल फुटेजही आपल्याकडं पुन्हा आहेत अजून वेगवेगळ्या कॅमेऱ्यातले आहेत त्यामुळं विजय वडेट्टीवार या स्टेटमेंटपासून हटू शकत नाही मग आता काँग्रेस तुम्हाला संपवायची का हा ठेका तुम्ही घेतलेला आहे का आणि उघड जर तुम्ही ओबीसी समाजला कवळण्याचा प्रयत्न करीत आहे ओबीसी समाज तर पूर्ण बी जे पीच्या मागे उभं राहिलेला आहे मराठा समाज सहाच्या सहा कोटी मराठा समाज हा तुमच्या फेवरमध्ये तुम्ही मराठ्यांना पाठिंबा देऊन मिळू शकत होता तोही तो, तो गमवलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजय वडेट्टीवार ज्या ज्या ठिकाणी सभेला जातील त्या त्या ठिकाणी मराठा समाज हा त्यांच्याकडं पाठ फिरवी आणि त्यांच्या विरुद्ध राजकारणामध्ये काम करील हे आम्ही सगळ्या मराठा समाज बांधवांना सांगू इच्छितो अजूनही जे नेते मराठा समाजाला टार्गेट करत आहे आम्ही कोणाचं ताटातलं घेत नाही आमचं हक्कच आरक्षण आम्ही मिळवण्यासाठी भांडतोय झगडतोय आणि ते झगडतोय सरकारशी आणि सरकारने नुकतंच आम्हाला हैदराबाद गॅजेट दिलं तर आता तुम्ही म्हणजे अगोदर द्या म्हणता आणि दिल्यानंतर पुन्हा आमच्या विरोधात काम करता हे चुकीचं आहे हे सगळ्या समाज बांधवांना लक्षात येत आहे ज्या ज्या बांधवांना लक्षात आलं असेल त्यांनी कृपया कॉमेंट करून सांगा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जय जयश्रीभाई